करणी सेनाचे अध्यक्ष सुखदेव सिंग गोगामेडी यांची हत्या झाल्यानंतर रोज नवे नवे खुलासे समोर येत आहेत आपल्या. त्यातूनच आणखीन एक खुलासा झालेला आहे, ज्याच्यामध्ये असं समजण्यात आलं आहे की गोली मार दो, विदेश में सेटल करवा देंगे, पैसा और हथियार मिलेगा और हाँ, सर पर गैंगस्टर लॉरेन्स बिश्नोई का हाथ रहेगा. हे वाक्य गोगामेडी यांची हत्या करणारे रोहित राठोड आणि नितीन फौजी यांच्याकडे या वाक्यामध्ये बोलणं झालेलं आहे. पाच डिसेंबरला गोगामेडी यांची हत्या झाल्यानंतर नऊ डिसेंबरपर्यंत हे दोघे सुद्धा पोलिसांच्या दोन पावलं पुढे चालत होते, पण त्यांच्याकडून अशी चूक घडते की ते पोलिसांच्या तावडीमध्ये सापडतात. चंदीगडच्या एका हॉटेलमधून त्यांना अटक करण्यात आली. त्यांच्यासोबत एक त्यांचा सहकारी पण सापडला जातो. आतापर्यंत याच्यामध्ये सात जणांना अटक करण्यात आलेली आहे. त्या सातही जणांना रिमांडवरती पाठवण्यात आलंय, जेणेकरून गोगामेडी यांची हत्या का करण्यात आली या प्रश्नांची उत्तर भेटू शकतील. पण पोलिसांच्या हाती खूप महत्वाचे असे खुलासे लागलेले आहेत. आतापर्यंतच्या इन्क्वायरीमध्ये पोलिसांना असं लक्षात आलेले आहे की सुखदेव सिंग गोगामेडी यांची हत्या का करण्यात आली आहे. याच्यातली तीन महत्वाची अशी कारण आपल्या समोर आलेली आहेत ज्याच्यामुळे त्यांची हत्या करण्यात आली. त्याच्यापैकी एक असं महत्वाचं रिझन आहे त्यांच्या हत्येस कारणीभूत ठरलेलं. नमस्कार, मी आहे सचिन, सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. ती तीन कारणं जाणून घेण्याआधी सर्वात प्रथम तुम्हाला सांगतो गोगामेडी यांच्या हत्यारांना कशा प्रकारे अटक करण्यात आली याच्याबद्दल जर तुम्हाला खुलासा हवा असेल तर संपूर्ण एक डिटेल व्हिडिओ सुद्धा मी याच्यावरती बनवेल. त्याच्यासाठी मला तुम्ही कमेंटमध्ये टाका की पूर्ण डिटेल व्हिडिओ हवा आहे म्हणून. त्याच्यामध्ये असे असे नवीन नवीन खुलासे समोर आले आहेत जे आपल्याला पहिल्यांदाच समजतील. रोहित गोदारा आणि सुखदेव सिंग गोगामेडी यांच्यामध्ये असा काय वाद झाला ज्याच्यामुळे रोहित हा त्यांच्या हत्या करण्यासाठी उतावीळ झालेला. त्यांच्यामधील वैर भांडणामधील तीन कारणं समोर आलेली आहेत. तिहार जेलमधील अटकेत लॉरेन्स बिश्नोई यांनी संपत नेहराकडे राजस्थानमधील व्यापाऱ्यांची एक लिस्ट पाठवली, ज्यांच्याकडून हफ्ता वसुली म्हणजेच प्रोटेक्शन मनी देण्यास सांगितलेले. संपत सुद्धा त्यावेळी जेलमध्ये होता. त्यावेळी त्याने ही लिस्ट कॅनडामध्ये लपून बसलेला रोहितच्यापर्यंत ती लिस्ट पाठवली. रोहितने त्या सर्व व्यापाऱ्यांना फोन करून धमकावण्यास सुरुवात केली. त्या व्यापारामध्ये एक नाव असतं चोरुका महिपाल सिंग. दररोज मिळणाऱ्या धमक्यांपासून कंटाळून गोगामेडी यांच्याकडे जातात, त्यांच्यासमोर मदत मागतात की कशा प्रकारे लॉरेन्स गँग त्यांना रोज धमकावत आहे पैशांसाठी. तेव्हा सुखदेव सिंग सांगतात की तुम्हाला पैसे देण्याची काही गरज नाहीये, मी तुमच्या सोबत आहे. आणि ही वार्ता ज्यावेळी बिश्नोईपर्यंत पोहोचली की एक लोकल राजपूत नेता आपल्या रस्त्यामध्ये काटा ठरतोय, तेव्हा सुखदेव सिंगला आपल्या रस्त्यामधून हटवण्याचा प्लान तयार होतो. दुसऱ्या थिअरीमध्ये जमिनीचा वाद सांगण्यात आलेला असतो, ज्याच्यामध्ये रोहित गोदारा आणि सुखदेव सिंग यांच्या दोघांमध्ये सुद्धा जमिनीवरतून वाद असतो. तिसरं कारण असं समोर आलेलं आहे की दोन हजार सतरामध्ये राजस्थानमधील कुख्यात डॉन आनंदपालच्या विरोधात सर्वात मोठा आंदोलन उभारण्यात आलेलं असतं, ज्याच्यामध्ये सीबीआय इन्क्वायरीची मागणी करण्यात आली असते, ज्याच्यामध्ये सुखदेव सिंग गोगामेडीचा सुद्धा पुढाकार असतो. ते या आंदोलनाच्या अर्ध्यामधूनच निघून जातात. त्यांचं आंदोलनामधून असं अर्धवट जाणं हे गँगस्टर रोहित गोदाराला जिवारी लागलेली. मीडिया रिपोर्टनुसार आनंदपालच्या हत्येनंतर रोहित गोदाराने यांच्या हत्येचा कट रचण्यास सुरुवात केलेली. हे तीन मुख्य कारण आहेत. त्याच्यानंतर आणखीन दोन कारणं समोर आली आहेत. गोगामेडी यांची हत्या करण्यापूर्वी प्लान रचण्यात आला. पाच डिसेंबरला त्यांची हत्या घडण्यापूर्वीच नितीन फौजी पहिल्याच जयपूरला पोहोचतो आणि त्याच्या प्लान अंतर्गत एका कुरिअर बॉयने नितीनच्या हातामध्ये हत्यारांनी भरलेली बॅग दिली. तिथे रोहित गोदाराने राजू तॅटमध्ये हत्याकांडमध्ये सामील आणि सुजानगडमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांवरती फायरिंग करणारा गँगस्टर वीरेंद्र चारण गोगामेडीची हत्या करण्यासाठी शूटर्स नेमण्याची जबाबदारी सोपवण्यात आलेली. वीरेंद्र चारणनी गुरुग्राम जेलमध्ये कैद भवानी सिंग उर्फ रॉनीला गोगामेडीची हत्या करण्याची सुपारी देतो आणि इथे भवानी सिंग नितीन फौजीला हायर करतो. रोनीला माहिती असतं की नितीन फौजी हा आर्मीच्या नोकरीमध्ये खुश नसतो, संतुष्ट नसतो, त्याला जास्त पैशांची गरज असते आणि तो विदेशात सेटल होऊ इच्छित असतो. आणि रोनी वीरेंद्र चारण सोबत नितीन फौजी कॉन्टॅक्ट करून देतो आणि त्याला सांगतो की गोगामेडीच्या हत्येनंतर तुला आम्ही विदेशामध्ये सेटल करू. आणि त्यांच्या ह्याच चालीमध्ये नितीन अडकतो आणि आज चित्र तुमच्या समोर आहे. नितीन हा आता जेलच्या मागे आहे. अपराधाचा रस्ता हा नेहमी वाईट असतो आणि त्याचा अंत सुद्धा वाईटच होतो. त्याच्यानंतरचं जे कारण आपल्याला लक्षात येत आहे त्याच्यामध्ये बिश्नोई सोबत दुश्मनी आणि नाही रोहित गोदारा सोबत दुश्मनी, या दोघांसोबतही दुश्मनीचं कुठलंच कारण आपल्या याच्यामध्ये दिसत नाहीये. उलट याच्यामध्ये त्यांच्या हत्येचं कारण एक मुलगी बनते असं समोर आलेलं आहे. मीडिया रिपोर्टनुसार सुखदेव सिंग यांना मारणाऱ्या दोन्ही हत्यारांपैकी एकाचं नाव असतं रोहित राठोड. रोहित राठोडचा सुरुवातीपासूनच क्रिमिनल रेकॉर्ड हा खराब राहिलेला आहे. रोहित राठोडला एका मुलीसोबत प्रेम होतं, त्याच्यावरती त्या मुलीने रेपचा गुन्हा सुद्धा दाखल केलेला असतो आणि या रेपच्या गुन्ह्याअंतर्गत रोहितला जेलमध्ये शिक्षा सुद्धा भोगावी लागलेली असते. ती मुलगी सुखदेव सिंगची मदत घेत होती, पण रोहितला सुखदेव सिंग यांच्यावरती संशय येऊ लागतो की या दोघांचं काहीतरी प्रेम प्रकरण चालू आहे म्हणून. आणि याच कारणावरतून सुखदेव सिंग यांना रोहित राठोडने आपला वैरी समजतो, दुश्मन समजतो. आता इथे एखाद्याला मदत करण्याचा अर्थ असा नाही होत की त्याच्यासोबत त्याचा प्रेम संबंध असेल, कारण का सुखदेव सिंग हे प्रत्येकाला मदत करण्यासाठी अग्रेसर असायचे. पण याच्याबद्दल आपल्याकडे ठोस असा पुरावा नाहीये म्हणून त्याच्याबद्दल जास्त काय बोलू शकत नाही, पण त्याचा फायदा जरूर उचलण्यात आलेला असतो.
आणि याचा फायदा उचलला रोहित गोदाराचा गँगस्टर मित्र वीरेंद्र चारणने. रोहित राठोड आणि वीरेंद्र चारण हे एकाच जेलमध्ये कैदेत असतात आणि वीरेंद्र चारणने रोहित राठोडला सुखदेव सिंगचा हत्या करण्यासाठी नियुक्त करतो. आणि तिसरा जे कारण आहे ते खूप खास आहे, कारण का सुखदेव सिंग यांची हत्या करण्यात, कारण सुखदेव सिंग यांना माहिती असतं की त्यांच्यावरती कधीही कुठल्याही क्षणी हमला होऊ शकतो, त्यांची हत्या होऊ शकते. त्यासाठी त्यांनी सरकारकडे सुरक्षा कवच बाबत विनंती केलेली, कारण का त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या या पुष्कळ वेळा भेटलेल्या असतात, पण पोलीस प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारचं त्यांना सुरक्षा पुरवण्यात येत नाही. त्यावेळी सुखदेव सिंग गोगामेडी हे स्वतःची सुरक्षा करण्यासाठी प्रायव्हेट गार्ड नेमतात आणि त्यांच्याकडे ऑटोमॅटिक गन होत आहेत. या सुरक्षा रक्षकांमुळे सुखदेव सिंगला मारणं इतकं सोपं नव्हतं आणि त्यात त्यांच्या घरात घुसून मारणं हे तर कधीच शक्य नव्हतं, कारण प्रत्येक वेळी त्यांच्यासोबत घरामध्ये घराच्या बाहेर जाताना सुरक्षा रक्षक बॉडीगार्ड हे नेहमी सोबत असायचे. सुरक्षा रक्षक गोगामेडीपर्यंत कोणत्या अनोळखी व्यक्तीला पोचू देत नसायचे, पण हे दोघेही हत्यारे गोगामेडींच्या जवळ जाऊन पोहोचतात. त्याचं मुख्य कारण आहे नवीन शेखावत, जो गोगामेडी यांचा आधीचा गनर असतो. सध्या त्याने नोकरी सोडून कपडे विक्रीचं दुकान उघडलेलं असतं, पण त्याचं सुखदेव सिंग सोबत नेहमी मिळणं आणि उठणं बसणं असायचं, त्यामुळे गार्ड सुद्धा त्याला ओळखत असायचे, म्हणून त्याची चेकिंग करण्याचा प्रश्नच उद्भवत नसायचा. अशा व्यक्तीवरती संशय सुद्धा घेतला जाऊ शकत नाही आणि लॉरेन्स गँगनी याच गोष्टीचा फायदा उचलला. रोहित गोदारा आणि लॉरेन्स गँगनी त्याच्यासमोर सोन्याचं बिस्किट टाकलं आणि हा एकाच सेकंदात तयार झाला. सुखदेव सिंग गोगामेडी सोबत गद्दारी करण्यासाठी तयार होतो. पकडलेल्या आरोप्यांनी सांगितलेलं असतं की नवीन शेखावत सुद्धा या साजिशमध्ये सामील असतो आणि त्याने आम्हाला मदत केलेली असते. याच नवीन शेखावतने गोगामेडी यांची संपूर्ण प्रकारे रेखी केलेली असते. या रेखी दरम्यान त्यांनी ही सुद्धा माहिती काढलेली असते की पाच डिसेंबरला सुखदेव सिंग गोगामेडी यांच्या घरी एकच बॉडीगार्ड उपलब्ध असेल. गोगामेडी यांच्यासोबत तीन अंगरक्षक असतात, त्यातील दोन अंगरक्षक हे पाच तारखेला सुट्टीवरती जाणार होते. ही गोष्ट नवीन शेखावतला माहीत पडलेली, ज्यामुळे पाच तारीख ही गोगामेडी यांच्या हत्येची सुनिश्चित करण्यात येते. एकच अंगरक्षक असल्यामुळे जास्त धोका निर्माण होत नाही आणि या नवीन शेखावतनेच दोन्ही आरोपींसाठी स्कॉर्पिओ उपलब्ध करून दिलेली असते. पण शूटआउट हत्याकांडाच्या वेळी नवीन शेखावत हा मारला जातो. त्या शूटरांना विचारण्यात येतं की नवीन शेखावत हा तुमच्या सोबतच असतो तर का मारलात? शूटर सांगतात की तीन फौजींनी ज्यावेळी गोळी झाडली त्यावेळी शेखावत घाबरतो आणि त्या लोकांना अडवण्याचा प्रयत्न करतो. याच्यामध्येच एक गोळी नवीन शेखावतला जाऊन लागते, ज्याच्यामध्ये तो जखमी होतो. विचार करतो जखमीपणामुळे हा पोलिसांच्या तावडीत सापडू शकतो, जेणेकरून आमची सुद्धा ओळख ही जगासमोर येईल, म्हणून त्याच्यावरती आणखीन पाच सहा गोळ्या चालवून त्याला तिथेच ठार केलं. पण जर त्या दिवशी सुखदेव सिंग सोबत तीन बॉडीगार्ड असते तर कदाचित तो घटनाक्रम घडला नसता. पण इथे अजून एक संशय उद्भवला जातो की शेखावतनी गोगामेडींसोबत गद्दारी का केली?
त्याचं कारण नेमकं पैसाच आहे की त्यांची सुद्धा गोगामेडीबद्दल काही जुनं वैर आहे, दुश्मनी आहे? सर्व गोष्टीचा आता याचा सुद्धा प्रश्नाचं उत्तर हे पोलिसांच्या इन्क्वायरीमध्येच समोर येईल. संपूर्ण घटनाक्रम सांगण्याचा उद्देश आपला कोणालाही बदनाम करणं किंवा अपमान करण्याचा नाहीये, तर तुम्हाला सतर्क करणं, जागृत करण्याचा आहे.